नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा दुसरा टप्पा म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीचं बिगुल आज वाजलं. 4 वाजता महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी एक पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी गेल्या अनेक दिवसापासून अपेक्षित असलेली निवडणूक, जे 29 महापालिका, या 29 महापालिकेमध्ये मुंबई महापालिका चा समावेश आहे आणि या निवडणुकाचा 15 जानेवारी रोजी घेण्याचं जाहीर केलेलं आहे. त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगताना असं सांगितलेलं आहे की उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख ही 23 ते 30 डिसेंबरपर्यंत आहे. तसेच निवडणूक अर्जाची छाननी ही 31 डिसेंबर 2025 रोजी आहे आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख ही 2 जानेवारी आहे आणि निवडणूक चिन्ह वाटप आणि अंतिम उमेदवारांची यादी ही 3 जानेवारी 2026 रोजी जाहीर होणार आहे. मतदान 15 जानेवारी 2026 रोजी आणि मतमोजणी करण्यात 16 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. अनेक दिवसापासून होणार होणार म्हणून लोक अपेक्षित वाट बघत होती. त्या मुंबई महापालिकेसह महाराष्ट्राच्या 29 महापालिकेची निवडणूक ही आता होणार आहे आणि आजपासून आचारसंहिता ही लागलेली आहे आणि निवडणूक आयोग निकोप अशी निवडणूक प्रक्रिया राबवण्यास कटिबद्ध आहे. महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगानं महापालिकेची निवडणूक जाहीर करून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय दिलेला आहे आणि लोकशाहीची बूज राखल्याबद्दल मी निवडणूक आयोगाचे दिनेश वाघमारे तसेच महाराष्ट्र सरकारला धन्यवाद देतो. आणि ही निवडणूक पारदर्शकपणे कशी होईल हे पाहणं आता सर्वांचंच काम आहे. निवडणूक आयोगानं निवडणूक जाहीर केलेली आहे. महापालिकेच्या महापौर आणि नगरसेवक होण्याची ज्यांची इच्छा आहे अशा कार्यकर्त्यांना आता प्रत्येक राजकीय पक्षाने न्याय देणं गरजेचं आहे. चांगल्यात चांगले कार्यकर्त्यांना तिकीट देणं आणि त्यांना निवडून आणण्याची संधी देणं आणि त्या पद्धतीनं लोकशाहीचा कारभार हा स्थानिक स्वराज्य पातळीवर चालवणं हे आता शक्य होणार आहे. आणि या निवडणुकीच्या मध्ये सर्व पक्षांनी, सर्व अपक्ष असतील, कोणी पक्ष असतील, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सेना असो, भारतीय जनता पार्टी असो किंवा इतर सर्व जे काही पक्ष असतील, स्थानिक आघाडी असोत, यांनी मोठ्या उत्साहामध्ये सहभाग घ्यावा आणि हे लोकशाहीचं दुसरं पर्व यशस्वी करावं आणि स्थानिक स्वराज्याचा जो प्रशासन आहे ते सुरळीत जागावं, सुरळीत राबवावं आणि तिथल्या समस्या सोडवाव्यात, रस्त्यांचं, गटाऱ्यांचं, पाण्याचा प्रश्न सोडवावा आणि नागरिकांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा आहे. आणि निवडणूक दिनेश वाघमारे यांनी जाहीर करून महापालिकेची सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दिलासाबद्दल दिल्याबद्दल परत त्यांना धन्यवाद देऊन या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.